नेरळ कशेळे राज्यमार्ग रस्त्यावर आत्रंट नीड या एकशे चाळीस घरांची वस्ती असलेल्या गावातील शंभर केव्हीए क्षमतेचा वीज रोहित्र एकोणीस मे रोजी जळालं. तांत्रिक बिघाडामुळे या वीज रोहित्रामध्ये बिघाड झाल्याने या गावातील वीज पुरवठा खंडित झाला. त्यानंतर ग्रामस्थांनी स्थानिक लोकप्रतिनिधी आणि महावितरणकडे पाठपुरावा सुरू केला. तीन रात्र अंधार असल्याने आत्रंट नीड गावातील ग्रामस्थ संतप्त झाले. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना अभ्यास करता येत नव्हता. त्याचवेळी इलेक्ट्रिक वस्तू यांना वीज पुरवठा खंडित झाल्याने अनेक अडथळे येत होते. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थांच्या भावना संतप्त होत्या. त्यात सलग तीन दिवस या गावातील ग्रामस्थ महावितरण कार्यालयात जाऊन नवीन वीज रोहित्र बसवण्याची मागणी करत होते. मात्र तरी देखील महावितरण कार्यालय लक्ष देत नसल्याने ग्रामस्थ संतप्त झाले होते. महावितरण कार्यालयाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत नसल्याने शेवटी आत्रंट नीड गावातील ग्रामस्थ कर्जत येथील महावितरण कार्यालयात पोहोचले. चंद्रकांत जाधव पोलीस पाटील तसेच ग्रामस्थ मंगेश जाधव, रवींद्र माळी, चंद्रकांत नामदेव जाधव, सतीश धुळे, ज्ञानेश्वर करडे, तातुराम जाधव, रामदास माळी यांनी महावितरण कार्यालयाच्या उपअभियंता चंद्रकांत केंद्रे यांनी ग्रामस्थांची आक्रमक भूमिका लक्षात घेऊन तत्काळ कार्यवाही केली. पनवेल येथून नवीन वीज रोहित्र आणण्यात आले आणि दुपारी चार वायरमॅन यांना पाठवून देत वीज रोहित्र बसवण्याची कार्यवाही केली. महावितरण कंपनीकडे स्थानिक आमदार महेंद्र थोरवे यांनी सकाळीच महावितरण कार्यालयाचे उपअभियंता यांना संपर्क करून वीज रोहित्र बसवून देण्याची सूचना केली होती.
पावसामुळे आत्रंट नीड गावाच्या ट्रान्सपोर्टला झटका मिळाला होता आणि तीन ते चार दिवस आमचं गाव पूर्णपणे अंधारामध्ये होता. आम्ही त्याच्यानंतर आमदार साहेबांकडे जाऊन त्याचा प्रस्ताव सामा साहेबांकडनं घेऊन आम्ही खूप प्रयत्न केले, परंतु तीन दिवस आम्हाला अंधारातच राहावं लागेल. आमदार साहेबांच्या प्रयत्नातून प्रसाददादा थोरवे, भास्करभाऊ दिसले, सुरेश दोरे वायरमॅन यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्रीय साहेबांनी आम्हाला त्याचं सहकार्य क मिळून दिलं आणि आज पूर्णपणे आमची लाईट चालू झाली. त्याबद्दल आमच्या आत्रंट नीड ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही आमदार साहेबांचं, केंद्रीय साहेबांचं, सर्वांचं जय जय प्रयत्न केले, त्यांचा आभार मानतो.
आत्रंट नीड गावचा ट्रान्सपोर्ट विजेच्या झटकेने गेला होता. त्याच्यानंतर आम्ही आमदार साहेबांकडे जाऊन त्याचा प्रस्ताव आणून त्याही पण सहकार्य केला आणि ती दोन तीन दिवस लेटच भेटला तरी पण आम्हाला. आणि त्याच्यानंतर केंद्र केंद्रीय साहेब यांनी चांगला सहकार्य केला. भास्कर दिसले, दोरे वायरमेन यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरात लवकर थोडा भेटला.
Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.